नमस्कार. तर आपण आता इथे पाहतोय महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती दोन हजार चोवीस. तर आपण हे पाहतोय ठाणे ग्रामीणचं प्रसिद्धीपत्रक. तर ठाणे ग्रामीणमध्ये एकूण अडतीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया पोलीस शिपाई चालक या पदासाठी. पोलीस शिपाई चालक या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण पाच जागा आहेत. पाच जागेमध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिलांसाठी एक, माजी सैनिकसाठी एक अशा एकूण पाच जागा पोलीस शिपाई चालक या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आहेत. तर त्यानंतर आपण बघूया वीजा अनु अ अनुसूचित जमाती सॉरी अनुसूचित जमातीसाठी एकूण तीन जागा आहेत. त्यामध्ये दोन जागा सर्वसाधारण आणि महिलांसाठी एक अशा एकूण तीन तीन जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आहेत. तर विजा अ साठी त्यानंतर पण पाहणार आहोत विजा अ साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. भ ज ब साठी एक पण जागा नाहीये, वी मा प्र साठी पण नाहीये. तर या दोन प्रवर्गांनी गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पोलीस शिपाई चालक या पदासाठी आपण इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये वी मा प्र आणि भ ज ब वाल्यांनी. त्यानंतर आपण बघूया भ ज क साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. भ ज ड साठी पण एकच जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई मा व साठी एकूण आठ जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी पाच, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक एक अशा एकूण आठ जागा ई मा व साठी पोलीस शिपाई चालक या पदासाठी आहेत. <coughs> सॉरी. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी एकूण चार जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण दोन आणि महिला एक आणि माजी सैनिक एक अशा एकूण चार जागा एस सी बी सी साठी आहेत. तसेच ई डब्ल्यू एस साठी पण चारच जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिला असेल तर एक, माजी सैनिक एक अशा एकूण चार जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अराखीव खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी सर्वात जास्त जागा आहेत, अकरा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिला असतील तर तीन, खेळाडू असेल एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक आणि गृहरक्षक दल एक अशा एकूण अकरा जागा अराखीव या प्रवर्गासाठी आहेत. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. या आपण एकूण पाहिल्या अडतीस जागा पोलीस शिपाई चालक या पदासाठी ठाणे ग्रामीण मधील. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा. तर दुसरी गोष्ट म्हणजे अनाथ यासाठी एक पद आहे, सॉरी सॉरी तर इथे काय म्हणतंय अनाथ ह्या प्रवर्गासाठी एकूण रिक्त पदाच्या एक टक्के प्रमाणे एक पद अनाथ उमेदवारांकरिता पद उपलब्ध होत नाहीये म्हण.
तर सॉरी, ही गोष्ट लक्षात ठेवायची की एक पद म्हणजे इथे पद उपलब्ध होत नाहीये म्हण ठाणे ग्रामीणमधून अनाथ या प्रवर्गासाठी. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पदभरती दोन हजार चोवीस पोलीस भरतीचे सर्व अपडेट देणार आहोत आणि मागील वर्षाचे जे कट ऑफ आहेत ते पण सांगणार आहोत. धन्यवाद.